राऊंड हा, शेवटचा राऊंड आहे आता. पाचव्या राऊंड मध्ये पहिल्या गटाला, पहिल्या गटाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गट. या गटाला पहिला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटना केव्हापासून अंमलात आली?
ए साधा.
भारतीय राज्यघटना केव्हापासून अंमलात आली? चर्चा करा आणि उत्तर द्या, इकडे बोलू नका.
ए ए ना ना तोंडातून बी शब्द नाही, तोंडातून बी नाही.
चौदा सेकंड.
चर्चा करा, चर्चा आणि उत्तर द्या.
तेरा, दहा, नऊ, आठ, सात, पाच, चार, तीन,
चुप रे.
ना उत्तर.
दोन, एक. Time up.
हा, पहिल्या गटाची वेळ गेलेली आहे. दुसऱ्या गटातून कोणी सांगू शकते? आता प्रेक्षकच आहे सगळे.
मार्क नाही हा, त्यांना मार्क नाही.
हा सांग. व्हेरी गुड, बरोबर उत्तर.
काय पोरगे अभ्यास करते.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून ही राज्यघटना अंमलात आली. आपण काय म्हटलं होतं?
भाषणात बोललो नाही मी आज.
आपण काय म्हटलं होतं? सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी काय झालेलं आहे? संविधानाला मान्यता मिळाली, स्वीकृत केलं, स्वीकृत केलं आपण भारतीयांनी आणि अंमलात.
स्वीकृत केलं.